आज करगणी जिल्हापरिषद गट आणि गण आणि माडगुळे पंचायत समिती गणातून आमचे विकास सरगर यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी होणारी ही निवडणूक आणि पैसे बघून आयात उमेदवारांना कुठंही आपल्या या स्ट्रॉंग पार्टीने सुद्धा कुणालाही कुठूनही उमेदवारी आर्थिक बेसवर दिल्यामुळं एक सामान्य कुटुंबातली तरुण मुलं म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहे. ओबीसी आरक्षणाच्या जाग्यावर आटपाडी तालुक्यात कुणबीमधून येणाऱ्या उमेदवारांनी अर्ज भरपूर प्रमाणात दाखल केलं. आता या आमच्यासारख्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांना भीती वाटायला लागल्या की ओबीसीचं राजकीय आरक्षण हे संपुष्टात आल्यासारखं वाटायला लागलंय. याच्यासाठी ही लढाई असणार आहे आमच्या तरुणांची. ह्या तालुक्यातले इतर सर्व प्रश्न घेऊन आम्ही निवडणूक हे गोरगरीब आणि कष्टकरी लोकांसाठी निवडणूक लढवत आहे.
पण याच्यामध्ये ओबीसी पण उमेदवार उभा आहेत, त्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त उमेदवार झाल्यानंतर मतविभागणी होईल असं वाटत नाही.
जिथं ओबीसी आता किती जणांनी ओबीसी मधून अर्ज भरलेत, डुप्लिकेट ओबीसीला ओबीसीचं मत जाऊ नये याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू आणि तालुक्यातल्या तरुण ओबीसी मित्रांची एक संघटन करून या जी डुप्लिकेट ओबीसी या राजकीय आरक्षणामध्ये शिरलेत त्याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू.
ठामपणे लढणार आहे का का कुणाशी जुळवून घेणार आहे?
ठामपणे ही निवडणूक लढणार आहे. जिथं समजा आज पत्रकार साहेबांनी प्रश्न विचारला की ओबीसी मधून समजा संख्या आपली जास्त झाली आणि दुसऱ्याचा जर संधी साधत असेल तर 100% तिथं काहीतरी तडजोड करता येईल, पण निवडणूक ही ताकदीने लढवली जाईल.